अंमली पदार्थांची तस्करी या गुन्ह्यासाठी कारावासाची शिक्षा सुनावत आहे.
न्यायालयाची सुनावणी अन महिपतला अटक, अर्जुन आणि सायलीने उघड केले सत्य. तर मंडळी, चला मग जाणून घेऊया ठरलं तर मग मालिकेत रंजक वळण येणार आहे. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी, अस्सल मराठी वाहिनी.
सुनावत आहे.
स्टार प्रवाह या वाहिनीवरील सर्वाधिक TRP असणारी मालिका म्हणजे ठरलं तर मग. आत्ताच्या घडीला ही मालिका एक रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेत लवकरच महिपत आणि साक्षी यांच्या गुन्ह्यांचा पाढा वाचला जाणार आहे. अर्जुननं चार हात करीत सायलीला महिपतच्या गुंडांच्या तावडीतून सोडवलं आणि घरी परत आणलं. आता दोघे महिपत आणि साक्षी यांच्या विरोधात पुरावे गोळा करतायत, याचा सिक्वेन्स सुरू आहे. सायली अर्जुनला संतोष दादाने दिलेल्या पेन ड्राईव्ह बद्दल सांगते. या पेन ड्राईव्ह मध्ये महिपत विरोधात पुरावे आणि कॉल रेकॉर्डिंग असतात. ते शोधायला दोघंही साक्षी आणि चैतन्य पाठलाग करतात. चैतन्यच्या बॅगेमधून लवकरच पेन ड्राईव्ह शोधून अर्जुन महिपतचं सत्य जगासमोर आणणार आहे. नवीन असलेल्या प्रोमोमध्ये सोमवारच्या म्हणजेच 25 मार्च या भागात अर्जुनच्या वडिलांवर दाखल झालेल्या गुन्ह्याविरुद्ध न्यायालयीन सुनावणी घेणार आहे. या भागात अर्जुन, सायली, सुभेदार कुटुंब आणि महिपत, साक्षी न्यायालयात हजर झालेले पाहावयास मिळतील.
सुभेदारांची सून म्हणून नावाला जागली ही मुलगी. Thank you Sayali.
न्यायाधीश न्यायालयात सुनावणीच्या वेळी म्हणतात, महिपत शिकरे यांना अंमली पदार्थाची तस्करी या गुन्ह्यासाठी कारावासाची शिक्षा सुनावत आहे.
शिकरे यांना अंमली पदार्थांची तस्करी या गुन्ह्यासाठी कारावासाची शिक्षा सुनावत आहे.
या सुनावणीनंतर पोलीस महिपतला बेड्या घालतात आणि अटक करतात. अर्जुनच्या वडिलांवरचा गुन्हा सून सायलीने खोडून काढला आणि खऱ्या गुन्हेगारांचा चेहरा जगासमोर आणल्यानं प्रताप सुभेदारांनी मनोमन सायलीचे आभार मानले.
सुनावत आहे.
सुभेदारांची सून म्हणून नावाला जागली ही मुलगी, thank you Sayali, असं सायलीचे सासरे म्हणजेच प्रताप सुभेदार म्हणताना दिसतात.
सुभेदारांची सून म्हणून नावाला जागली ही मुलगी. Thank you Sayali.
एकीकडे महिपतला शिक्षा झाली आहे आणि सत्य सगळ्यांसमोर आलं आहे. आता तरी पूर्णा अर्जी सायलीला स्वीकारेल का? महिपत नंतर साक्षीचा गुन्हा कधी उघडकीस येईल? प्रियाचं खरं रूप सुभेदार कुटुंबियांसमोर येईल का? या सगळ्या गोष्टींचा उलगडा पुढील भागांमध्ये करण्यात येईल. तर पाहत रहा टकाटक फिल्मी. तर मंडळी, तुर्तास इतकंच. अशाच नवनवीन अपडेटसाठी टकाटक फिल्मी वाहिनीला सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.